नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी नवीन वर्षांसोबत. तर ही मी बनवलेली नवीन वर्षाच्या नाश्त्याला, तर ती आहे Caramel Shevayachi kheer. एक नवीन पद्धतीची शेवयांची खीर, ती अगदी सात मिनिटात तुमच्या प्लेटमध्ये रेडी राहणार आहे तुम्हाला नाश्ता करण्यासाठी. तर चला पटकन बनवूया झटपट ही Caramel Shevayachi kheer. अगदी माउथ वॉटरिंग आहे, बघताच तोंडाला पाणी येतं. अशी टेस्टी डिलिशियस ही शेवयांची खीर कशी बनवायची ते डिटेलमध्ये आणि ट्रिकसोबत आपण काही व्हिडिओ बघणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं की पटकन होते, तर पटकन घेतलेलं आहे एक वाटी शेवया. हे घेतलं आहे रोस्टेड शेवया एक वाटी आहे. हे तर घेतलं आहे तूप, तर तूप इथं लागणार आहे एक ते दोन चमचे. मोठा चमचा घेतला तर एक चमचा, छोटे घेतले तर दोन चमचे. साखर घेतली अर्धी वाटी आणि अर्धी वाटी घेतला मी ओल्या नारळाचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट तुम्ही म्हणू शकता. इथं घेतलेत काजू बदाम, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मनुके आणि इलायची पावडर. हे तर अर्धा लिटर दूध लागणार आहे. अर्धा लिटरपेक्षा अगदी अर्धा कप कमी आहे त्याच्यात दूध. इथं घेतलं मी पॅन, झटपट बघूया रेसिपी. तर पॅन जसा गरम झाला तसं टाकलं आपण एक चमचा, मोठा एक चमचा तूप. तुम्ही छोट्या चमच्याने घेत असाल तर दोन चमचे तूप. असं स्लायसर असतं आपल्याकडे, त्याच्याने आपण ड्रायफ्रूट किसून घेणार आहोत किंवा स्लाइस करून घेणार आहोत. तर हे तर शेवया टाकल्या, एक वाटीभर शेवया घेतलेल्या मी जसं तुम्हाला सांगितलं. तूप छान गरम होऊ द्यायचं आणि मग टाकायच्या शेवया. आता शेवया अशा तर नाही आहेत आपल्याला, लांब लांब येतात, त्याला फोडून घ्यायच्या, चुरून घ्यायच्या, जसं आपण मॅगी फोडतो अगदी तसंच. मग त्याच्यानंतर टाकलं इथं ड्रायफ्रूट्सचा किस किंवा स्लाइस केलेले ड्रायफ्रूट्स. मनुके, काजू, बदाम तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, त्यामुळे तुम्ही प्रमाण नाही सांगत. तरी सिम्पल रेशो म्हटलं तरी दहा पंधरा काजू आणि दहा पंधरा बदाम मी घेतलेले. काजू कमी होते, सात आठ होते, पण बदाम मी इथं जास्त घेतलेले, दहा पंधरा. मनुके पाच सहा घेतलेले अगदीच. आणि इलायची पावडर अर्धा चमचा घेतली, ती मस्ट आहे. ह्याच्यात जायफळ नाही जात, इलायची पावडर जाते. साखर टाकायची, छान भाजून घ्यायचं. ऑलरेडी ते रोस्टेड असतात तरीसुद्धा तुपामध्ये भाजून घ्यायचं आणि छान ब्राऊन कलर येऊ द्यायचा, अजून थोडा डार्क. छान असे ड्रायफ्रूट्स शेवया भाजून झालं, त्यात टाकली साखर. आता साखर आपल्याला ह्याच्यातच कॅरमेल करायची आहे. अगदी दहा भांडे काढायची गरज नाही, एकच भांड्यात शेवया बाजूला करायच्या आणि त्यात टाकायची साखर. साखर एक ते दोन मिनटं विरघळत आली, एक ते दोन मिनटं अगदी म्हणजे एक दोन सेकंड म्हटलं तरी चालेल, मिनटं नाही, दोन चार सेकंड विरघळत आले की त्याला करायचं मिक्स परत शेवयामध्ये. मग टाकायचं आपल्या डेसिकेटेड कोकोनट अर्धी वाटी. आता डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही ओल्या नारळाचं चवीसुद्धा घेऊ शकता, म्हणजे किसलेलं ओलं नारळ मिक्सरमधून ग्राइंड केलेलं अर्धी वाटी घेऊ शकता. अर्धी प्रमाणाच्या वाटीने, हां, अर्धी वाटी म्हणजे नारळाची अर्धी वाटी नाही म्हणत. आणि इथं टाकलेले दूध, जसं मी तुम्हाला सांगितलं अगदी अर्ध्या लिटरला अर्धा कप दूध कमी आहे, कारण की इमर्जन्सी कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे. आता फेस्टिवल आहे म्हटलं तर कोणी ना कोणी येईल, बट हाफ लिटरच्या पाऊचमधून मी हाफ लिटर वापरलं, पण अगदी अर्धा कप कमी ठेवलं.
तर बऱ्याच वेळा असं होतं, सडनली कोणी येतात, तर फेस्टिवल म्हटलं तर कोणी ना कोणी येईलच. दूध आणणार आहे मी परत, बट तात्पुरतं ह्याच्यातूनच काढून ठेवलं आणि परत कोणी आलं तर त्यामुळे. आता हे बघा, दूध छान बॉईल झालं की ह्या स्टेजला जे मी हलवते ना, तर त्या तुम्हालाही कळून येईल की थोडं थोडं दूध टाकलेलं मिळतं का, कारण की जी आपली साखर आहे, जी कॅरेमल केलेली आपण छान साखर आहे, ती आपल्याला लागण्यासारखी वाटू शकते, खाली चिटकू शकते, कारण की दूध टाकलं त्यामुळे. तर ते आपोआप थोडं थोड्या वेळाने आपण चमचा जसं फिरवला ना की तसे ते सुटते, ते करपत नाही, ते चिटकत नाही, ते सुटून जाते जसं आपण दूध टाकणार आहोत. आता ह्याला अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला भाजायला लागले. पूर्ण प्रोसिजरला आत्तापर्यंत आपल्याला दोन ते तीन मिनटं लागलेले आहेत, जास्त वेळ नाही लागला. अगदी एक मिनटं मी दूध टाकलं, एक मिनटं शेवया भाजल्या आणि अगदी एक मिनटं आपण साखर फ्राय करून घेतली, म्हणजे विरघळून घेतली, परतून घेतली साखर. आणि उकळी येऊ द्यायची परत दोन ते तीन मिनटासाठीच आपल्याला छान याला दणकून उकळी येऊ द्यायची किंवा शिजून घ्यायची शेवया दुधामध्ये. तर शेवयांची खीर अगदी छान ना बदामी कलर येतो याला कॅरेमल केल्यामुळे. बघताल तुम्ही आता की खूप छान डिलिशियस कलर येतो आणि माउथ वॉटरिंग म्हणते, म्हणजे अगदीच सगळ्यांना आवडणारी ही शेवयांची खीर रेडी आहे. अगदी जसं मी सांगितलं, सहाव्या ते सातव्या मिनटाला तुमच्या बोलमध्ये रेडी राहणार आहे खाण्यासाठी. तर हे बघा, आता छान उकळी व्हायची. आता गॅसची फ्लेम जी आहे दूध टाकताच मी कमी केलेलं आहे, कारण की दूध उतू जाऊ शकतं त्यामुळे. आता हवं तर इथं तुम्ही अर्धं दूध अर्धं पाणी घेऊ शकता, जास्त करायचं तर जास्त प्रमाणातही करू शकता. मी कमी प्रमाणात दाखवलं आहे. जसं आता ही साधारण तरी चार वाट्या, अख्ख्या मोठ्या वाट्या चार बनतात हाफ लिटर दुधामध्ये सुद्धा, कारण मटेरियल आहे ना तितकं त्यामुळे. आता हवं तर तुम्ही पाण्याचं ॲडिशनसुद्धा करू शकता, एक कपभर पाणी टाकलं ॲड करून तरी चालेल. पण दूध इथं मी कडक बॉईल केलेलं घेतलेलं आहे. तर बाजूला एका दूध गरम केलं आणि एका बाजूला हे करायला लागलं आहे, तर त्यामुळे दूध गरम हवं. नॉर्मल जे आपण शेवयांची खीर करतो तर आपण काय करतो, दूध आणि साखर बॉईल करून घेतो आणि मग भाजलेल्या शेवयांमध्ये किंवा ड्रायफ्रूट्ससोबत भाजलेल्या शेवयांमध्ये आपण ते दूध टाकतो साखरेचं. पण हे तर मी साखर दुधामध्ये नाही बॉईल केली, मी इथं शेवयांसोबत भाजून घेतली साखर. त्याचं छान असं कॅरेमलचा फ्लेवर आला आणि मग मी दूध टाकलं. खूप छान टेस्टी होतं आणि अगदीच कधी कधी होतं ना असं की गोड खाल्ल्याने थोडं गळ्याशी येऊ शकतं ते गोड, तर ते तसं काही होत नाही, ॲसिडिटी होत नाही या गोड खाल्ल्याने, कारण की हद्दीच्या बाहेर असं ते गोड दाताला ठणकत नाही कॅरेमल केल्यामुळे. तर जसं आपण नॉर्मल शिरा, शिऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही असं करू शकता. अगदी मी ते त्या पद्धतीचा शिरासुद्धा दाखवलेला आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल, आपल्या चॅनलवरती तो शिरासुद्धा आहे, कॅरेमल शिरा आपण म्हणू शकता. तर मी नाव नाही दिलं तसं, मी नॉर्मल शिरा म्हणूनच नाव दिलेलं आहे, पण कॅरेमल पद्धतीनेच केलेला आहे. तर हे बघा, अगदीच पाच ते सहा मिनटात आपल्याला बॉईल झालेला आहे शेवया. आता वाटी वगैरे घेते, डिश घेते, जे काय तुम्ही सर्व करणार असाल तो बोल घेऊ शकता आणि पटकन लगेच गरमागरम सर्व करू शकता. इलायची पावडर टाकलेली आहे मी, ते स्किप झाला व्हिडिओ, बट जसं हे उकळलं की तसं लगेच मी इलायची पावडर टाकलेली आहे. असेल तर मी नक्कीच ॲड करून देईल, ह्याच्यातच दाखवेल तुम्हाला. तर छानपैकी इलायची पावडर लास्ट मुमेंटलाच टाकायची, अगदी म्हणजे होत आली तेव्हा, कारण की ती जे सुगंध आहे इलायची पावडरचा तो उडत नाही. आता इलायची पावडर करायची सुद्धा ह्याच्यात मी एक ट्रिक सांगते. मी तर साधी इलायची पावडर बाजारातून आणलेली ती टाकली, बट घरी करायची असेल तर अगदी एक ते दोन चमचे साखर घालायची आणि मग इलायची पावडर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायची, छान फाईन बारीक होते. आता हे तर सर्व करून रेडी आहे अशी टेस्टी मस्तपैकी बदामी रंगाची आपली शेवयांची खीर. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मस्ट ट्राय आहे ह्या नवीन वर्षाच्या येणाऱ्या दिवसात तुम्ही नक्कीच ट्राय करा. गोडधोडने सुरुवात करा आपल्या नवीन वर्षाची आणि belated happy new year to all of you. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. बाजूचा बेल आयकॉन दाबा म्हणजे आपले सर्व व्हिडिओ असं सर्वप्रथम तुम्हाला दिसतील. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळीसोबत, कारण की त्यांनाही सांगा की सर्व करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.